नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून व भव्य मिरवणुकीने छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे साजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील शिवरत्न नगर येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त किल्ले रायगड ते तामलवाडी भव्य पायी शिवज्योत आणण्यात आली. तसेच बालगोपाळ व मुलींसाठी संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आली. तसेच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 36 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यामध्ये महिलांनीही रक्तदान करून सहभाग नोंदवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची टाळ मृदंगाच्या गजरात पालखीतून मिरवणूक काढून छत्रपती शिवराय घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी माता भगिनींनी छत्रपती शिवरायांचे मनोभावे पूजन करून माता भगिनी शिवरायांच्या चरणी नतमस्तक झाल्या. यावेळी त्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त मुलींनी शिवरायांचा पोवाडा, शिवरायांच्या गीतावर नृत्य तसेच भाषणे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी लेझिमच्या लयबद्ध तालात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. जय भवानी जय शिवरायच्या जयघोषाने व फटाक्यांच्या आतिषबाजीने तामलवाडी परिसर दणाणून गेला होता. छत्रपती शिवरायांची प्रतिष्ठापना, विविध कार्यक्रम व मिरवणूक पार पाडण्यासाठी शिवरत्न प्रतिष्ठान व जीडी युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. शेवटी सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष उमेश गायकवाड यांनी मिरवणूक शांततेत पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा, पाळणा, बाळ शिवाजीचा. घाली टीक लावून बाळा, काजळ आला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. घाली टीक लावून बाळा, काजळ आला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस दुपटा डोई टोपला पाहून चुकतो चाळा.
लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजसदपड डोई टोपड पाहून चकतो चाळा. लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा लाल हा लाल यशोदेचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.